बाळापूर तालुक्यातील कवठा गावात एका बिबट्यानं एका गोठ्यावर हल्ला करून वासराला ठार केलं. या बिबट्यामुळे गावात दहशतीचं वातावरण पसरलं आहे.
बाळापूर तालुक्यात यावर्षी बिबट ठिकठिकाणी वावरत असल्याच्या घटना आपण ऐकल्याच आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. वनविभागानं अद्याप बिबट्याला जेरबंद करून परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा दिला नाहीये. अशातच महिनाभरापूर्वी कवठा गावात बिबट्याचे ठसे आढळून आले असतानाच कवठा गावातील रहिवासी रमेश तायडे यांचा गावालागत असलेल्या स्मशानभूमीजवळ गाईचा गोठा आहे. या गोठ्यातील वासरावर बिबट्यानं हल्ला चढवल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. या हल्ल्यात वासरू जागेवरच ठार झालं. घटनेची माहिती कवठावासियांनी वनविभागाला दिली असता वनविभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी पाहणी केली. बिबट्याचा शोध घेतला जातोय.